श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात गेल्या महिन्याच्या तुलनेत कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेची माहिती देण्यासाठी संवाद मार्गदर्शन शिबिराचं आयोजन आणि जिल्ह्यात सशस्त्र सेना ध्वज दिन उत्साहात साजरा. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर प्रमोद कोनकर.
रत्नागिरी जिल्ह्यात करोनाबाधितांचं प्रमाण गेल्या महिन्याच्या तुलनेत काहीसं वाढलं आहे. गेल्या महिन्यात तीनशे ब्याऐंशी नवे रुग्ण आढळले होते. या महिन्यात चारशे बारा रुग्ण आढळले आहेत. मात्र करोनामुक्त होणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. मृत्यूदरही कमी झाला आहे. आतापर्यंतच्या रुग्णांची संख्या नऊ हजार पासष्ट झाली असून आठ हजार पाचशे सत्त्याण्णव रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत. करोनामुक्तीचं हे प्रमाण चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी शतांश टक्के आहे. गेल्या महिन्यात दहा जणांचा मृत्यू झाला होता. या महिन्यात आठ जण दगावले. जिल्ह्याचा मृत्यूदर तीन पूर्णांक सहा दशांश टक्के झाला आहे. करोनाचा प्रभाव कमी होत असला तरी देशविदेशात काही ठिकाणी करोनाची दुसरी लाट येऊ घातली आहे. ती रत्नागिरी जिल्ह्यात पुन्हा येऊ नये यासाठी जिल्ह्याचं प्रशासन सज्ज झालं आहे. लवकरच करोना प्रतिबंधक लस जिल्ह्यातही उपलब्ध होणार असून पहिल्या टप्प्यात करोना योद्ध्यांना ती देण्यात येणार आहे. आरोग्य यंत्रणेशी निगडीत अकरा हजार जणांना ही लस देण्याची तयारी प्रशासनानं पूर्ण केली आहे. त्यात शासकीय, खासगी डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, आशा आणि अंगणवाडी सेविकांचा समावेश आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा यांनी दिली. करोनाची लाट ओसरल्यानंतर शाळा सुरू करण्यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू झाले. गेल्या तेवीस नोव्हेंबरपासून नववी ते बारावीपर्यंतच्या शाळा सुरू करण्यात आल्या. जिल्ह्यातल्या चारशे अठ्ठावन्न पैकी तीनशे अठ्ठावन्न शाळा सुरू झाल्या. आता जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांचे वर्ग भरवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. शासनाकडून तसे आदेश आले नसले तरी स्थानिक शालेय समित्यांनी पालकांकडून संमतीपत्र घेऊन शाळा सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. भारतीय संविधान दिन जिल्ह्यात सर्वत्र साजरा झाला. सर्वच शासकीय कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांना संविधानाची शपथ देण्यात आली. मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले पोलीस आणि नागरिकांना या कार्यक्रमामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं जिल्ह्यात अभिवादन करण्यात आलं. त्यांचं जन्मगाव असलेल्या मंडणगड तालुक्यातल्या आंबडवे या गावात त्यांचं स्मारक आहे. त्या ठिकाणी अनेकांनी भेट दिली. चक्रीवादळांपासून किनारपट्टीवरच्या शहरांचं संरक्षण करण्यासाठी देशभरातल्या सहा शहरांच्या हवामानाचा अभ्यास केला जाणार आहे. त्यामध्ये रत्नागिरीचा समावेश आहे. येत्या अठरा महिन्यांमध्ये हा अभ्यास करण्यात येणार आहे. त्यासंदर्भात झालेल्या पहिल्या बैठकीला हायड्रोलॉजिस्ट सुजाना धर, शहर समन्वयक हर्षद धांडे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अजय सूर्यवंशी, विविध विभागांचे अधिकारी आणि पालिकेचे प्रतिनिधी उपस्थित होते.
जागतिक मृदा दिन जिल्ह्यात साजरा झाला. माती परीक्षणाचं महत्त्व हा यावर्षीच्या मृदा दिनाचा विषय होता. जमीन जिवंत ठेवा आणि जैवविविधतेचं रक्षण करा हे ब्रीदवाक्य घेऊन माती परीक्षणासाठी नमुना संकलित करण्याची पद्धत, जमिनीचं महत्त्व याबद्दलची माहिती यावेळी शेतकऱ्यांना देण्यात आली. केंद्र शासनाच्या आत्मनिर्भर भारत अभियानातल्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेची माहिती देण्यासाठी संवाद मार्गदर्शन शिबिरं ठिकठिकाणी आयोजित करण्यात येत आहेत. राजापूर तालुक्यात तुळसुंदे बंदर इथं झालेल्या अशा शिबिरात मच्छीमार महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. देशातलं मासळीचं उत्पादन दुप्पट करून दुप्पट रोजगार निर्मिती करण्याचं या योजनेचं उद्दिष्ट आहे. देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी हजारो शूरवीरांनी प्राणांची आहुती दिली. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी सात डिसेंबर रोजी सशस्त्र सेना ध्वजदिन साजरा करण्यात येतो. रत्नागिरीत जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा यांनी ध्वजदिन निधी संकलनाचा प्रारंभ केला. जिल्ह्यात एप्रिल ते डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीत मुदत संपलेल्या चारशे एकोणऐंशी ग्रामपंचायतींची सार्वजनिक निवडणूक येत्या पंधरा जानेवारी रोजी होणार आहे. मतमोजणी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अठरा जानेवारीला होणार आहे. मंडणगड तालुक्यात सर्वात कमी म्हणजे पंधरा आणि खेड तालुक्यात सर्वात जास्त म्हणजे सत्याऐंशी ग्रामपंचायतींची निवडणूक होणार आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी प्रमोद कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.